आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. डंपरच्या खाली येऊन चिमुकल्याचा मृत्यू, नई जिंदगी येथील घटना. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की नई जिंदगी नागनाथ नगर येथे डंपरच्या खाली येऊन एका 8 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. असद गौस शेख वय वर्ष 8 असे मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. ते हैदराबाद येथे राहण्यास असून सध्या शाळेला सुट्टी असल्यामुळे आपल्या आजीपाशी आला होता. आपल्या मामासोबत घरकुल येथे जात असताना नागनाथ नगर येथे हा अपघात घडला.
रहा था, अचानक बीच में आया, गाड़ी को पीछे से धक्का लगा, वो एकला गिरा नीचे, उसके ऊपर से चाक पे गई, छाती पर से जाके।
कहाँ जा रहे थे तुम?
घरकुल को।
कहाँ से?
इधर नई जिंदगी फयाज कैंटीन के पास से घरकुल, ये अभी आधा घंटा पहले हुआ।
कब हुआ ये?
असद गौस शेख हा 7 ते 8 वर्षाच्या मुलाने त्याच्या डोक्यावरून चाक गेला, तो जाग्यावर मृत्यू झालेला आहे. त्याचा मामा इरफान बागलकोटीने त्यांना घेऊन घरकुलला जात असताना भरघोस वेगाने याला टेम्पो, त्यामध्ये माती, रस्ता कच्चा असल्यामुळे धुराळा उडता दिसत नाही. टेम्पोवाला सुद्धा सावकाश चालवायची गरज आहे. एवढे खड्डे असताना जोरात चालला, ज्या धक्का लागला म्हणून ते खाली कोसळला, मागचा चाक त्या मुलाच्या डोक्यावरून गेलेला आहे. त्यासाठी त्या मुलांनी, त्याच्या आईंनी हैदराबादवरून सुट्ट्या शाळेचे मिळालं म्हणून सोलापुरात भावाकडं आईकडं आली होती. पण आता मामाने त्यांना नातेवाईकांना भेटण्यासाठी घरकुलला जात असताना हे अपघात घडलेला आहे. अतिशय दुर्घटना घडलेली आहे. त्याच्या आईला 3 मुलं आहेत, त्यातला हा मुलगा आहे. अतिशय दुःखाचा डोंगर आमचा कोसळलेला आहे. योग्य ते कारवाई त्या टेम्पोवर व्हायला पाहिजे. मला तर असं वाटतं टेम्पोला ते टेम्पोचे कागदपत्र.
लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर SK Gaikwad. संपर्क 9850363202.